स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? तुम्ही सगळ्यांनी लो सेल्फ इस्टीम हा शब्द कधी ऐकला आहे का? हो, म्हणजे स्वतःचा आदर न करणे. आपण जेव्हा स्वतःचा आदर करत नाही तेव्हा आपले नातेसंबंध, आपलं करिअर, आपलं कुटुंब, आपली सेल्फ ग्रोथ या सगळ्यातच आपण मागे पडत जातो. जर आपण स्वतःचा आदर करू शकलो नाही तर मग जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती आपण मागे पडू लागतो. बरं, स्वतःचा आदर आपण केव्हा करत नाही तुम्हाला माहिती आहे? जेव्हा आपल्या शरीरातील सोलार प्लेक्सेस म्हणजेच मणिपूर चक्र जेव्हा इम्बॅलन्स असतं. आता हे चक्र इम्बॅलन्स कधी होतं? जेव्हा चक्रांमधून एनर्जी फ्लो होत नसते तेव्हाही आपली शरीरातील चक्र अशी इम्बॅलन्स होतात. आता मणिपूर चक्र म्हणजे कोणतं? तर आपला स्वाभिमान, आपला आत्मविश्वास याचं केंद्र असलेलं चक्र. आणि हेच चक्र जर बिघडलं तर आपण स्वतःला कमी समजायला लागतो. मग आपल्याला वाटतं की मी पुरेसी नाही आहे, मी कमी आहे, माझं तर महत्त्वच नाही आहे. मग अशा निगेटिव्ह फिलिंग्स आपल्याला यायला लागतात. आता आपण स्वतःचा आदर करत नाही हे कसं बरं ओळखायचं? जसं की आपण सतत इतरांचे अप्रुव्हल मागतो, म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला दुसऱ्याच्या अप्रुव्हलची, दुसऱ्याच्या परमिशनची गरज पडते. आपण स्वतःपेक्षा इतरांना महत्त्व देऊ लागतो. आपल्याला नाही म्हणता येत नाही. आपण छोट्या छोट्या चुका करून स्वतःला दोष देत राहतो. स्वतःसाठी वेळ न काढता सगळं इतरांसाठी करत राहतो. स्वतःच्या यशाकडे दुर्लक्ष करून फक्त अपयशाकडे लक्ष देतो आणि स्वतःच्या लिमिट्सला सोडून इतरांना प्लीजिंग करत राहतो. ही सगळी लक्षणं आहेत की आपण स्वतःचा आदर करत नाही आहोत. बरं, स्वतःबद्दल आदर कमी करण्यासाठी ना बऱ्याच गोष्टी जबाबदार असतातही. जसे की आपण ज्या वातावरणामध्ये वाढलो आहोत, टॉक्झिक रिलेशनशिप्स, आपली मित्रमंडळी आणि आपले स्वतःबद्दलचे असलेले विचार. आपण ज्यांना आपल्या जवळची व्यक्ती समजतो, मित्र समजतो, बऱ्याचदा तेच लोक अशा काही गोष्टी आपल्या बाबतीत करतात किंवा बोलतात, त्याच्यामुळे आपल्याला स्वतःबद्दलचा आदर कमी वाटू लागतो. कारण ना आपण सतत मी काहीच करू शकत नाही या भावनेमध्ये जगू लागतो. बरं, यात आपल्या जोडीदाराचा सुद्धा हात असू शकतो, मग ती असो किंवा तो. सतत त्यांचा जर आपल्या अस्तित्वावरती निर्माण करणारा प्रश्न केला जात असेल, जसं की तू अशीच आहेस, तुला हे जमतच नाही, तू फक्त घरकामच करत असते. या सतत वापरल्या जाणाऱ्या वाक्यांमुळे ना आपल्या सबकॉन्शियस लेवलला आपण कुठेतरी हे प्रोग्रॅमिंग करत जातो की मी कमी आहे, मला काहीच येत नाही. कारण आपण प्रेमामध्ये जोडीदाराच्या नजरेने स्वतःला बघत असतो. आणि फॅमिलीमध्ये सुद्धा कधी कधी संस्कृत वातावरण जर होत असेल तर त्याचा एकूण परिणाम आपल्या स्वतःला आपला आदर कमी करून घेण्यासाठी व्हायला लागतो. कारण कधी कधी लहानपणी आपल्यासोबत काही गोष्टी अशाही घडलेल्या असतात, त्याचासुद्धा आपल्या सेल्फ एस्टीमवरती परिणाम होतो. जसं की आपल्याबद्दल काही चुकीचं बोललं गेलेलं असेल, कोणी चुकीचं काही केलेलं असेल, तर त्या गोष्टी सतत मनामध्ये राहून राहून त्यांचे आपण वारंवार विचार करून त्या गोष्टी आपल्या सेल्फ एस्टीमवरती परिणाम करू लागतात. तर कधी कधी ना आपणच आपल्याबद्दल इतका गैरसमज करून घेतो, जसं की माझ्यासोबत नेहमी असंच घडतं, मला सगळेजण चुकीचेच समजतात, मला काही येतच नाही. हे सगळे नकारात्मक वाक्य आपण स्वतःशी सतत बोलून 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 स्वतःच्याच नजरेमध्ये स्वतःला कमी करून घेत असतो. लहानपणी असो किंवा तरुणपणी असो किंवा आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावरती आपल्यासोबत चुकीचं काही घडलं असेल तर आपण या नकारात्मक विचारांच्या चक्रामध्ये स्वतःला अडकवून बसलेलो असतो. खरं तर या गोष्टी अनेक वर्षांपूर्वी आपल्यासोबत घडून गेलेल्या असतात, पण आपण त्या सतत आठवून त्यांना कायम जिवंत करत असतो. आणि त्याचमुळे घडलेल्या गोष्टींचा जितका त्रास त्यावेळेला झालेला नसतो ना, तितका त्रास आपल्याला सतत आठवून आठवून आत्ता व्हायला लागतो. पण आपण त्या गोष्टी न विसरणे, सतत आपल्या मनामध्ये त्या गोष्टी धरून ठेवणे हे काही सोल्युशन नाही आहे. आपण त्या गोष्टींमधून धडे घेऊन पुढे चाललो पाहिजे. ठीक आहे, आपल्यासोबत चुकीचं झालं आहे, ते नव्हतं व्हायला पाहिजे, पण त्याच गोष्टी सतत मनामध्ये आठवून किंवा सतत त्या गोष्टी इतरांना सांगून आपण त्या गोष्टी जिवंत ठेवत असतो आणि कुठेतरी विक्टीम कार्ड आपण सगळ्यांसमोर प्ले करत असतो. मान्य आहे, कोणीतरी आपल्याला ऑफिसमध्ये, घरी, नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमंडळींमध्ये सतत कमी लेखत असतं. मग आपण सतत हाच विचार करत राहतो की अरे ही व्यक्ती असं मला का म्हणाली, हिची हिंमतच कशी झाली मला हे सगळं म्हणण्याची, तिने अपमान केला तेव्हा मी गप्प का राहिले, प्रत्युत्तर का नाही दिले. हे सर्व आपण धरून न बसता हे सर्व सोडून दिलं पाहिजे आणि मी या गोष्टींमधून शिकून त्यावर काम करेल असे आपण ठरविले पाहिजे. पण आपण तसं करत नाही, आपण त्यामध्येच अडकून राहतो.
बऱ्याच वेळेला ना चार लोक भेटली की कुठून तरी आपण आपल्यासोबत कसं वाईट झालं आहे कुठेतरी तेच गिरवून गिरवून सिंपती घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच विचारांमध्ये अनेक दिवस अनेक वर्ष स्वतःला ठेवतो. पण स्वतःला आता आवर्जून आठवण करून करून सांगायचं, ते नाही घडत आहे आत्ता, माझ्यासोबत ते होऊन गेलं आहे. असं वारंवार स्वतःला समजावलं ना तर हळूहळू त्या गोष्टींचा आपल्याला त्रास नाही होत मग, आणि आपण स्वतःचा आदर पण करू लागतो. सतत नकारात्मक विचारांमध्ये आपण जेव्हा अडकून राहतो ना, मग तेव्हा आपल्याला वर्तमानाचा आनंदसुद्धा घेता येत नाही आणि आनंदाचे जे क्षण असतात ना ते असेच निघून जातात. सतत स्वतःची तुलना इतरांसोबत करत राहणं, दुसऱ्यांचं आयुष्य किती छान आहे, ते किती सुंदर आहेत असं काहीतरी बोलून ना आपण काही वेगळे आहोत, आपल्यामध्ये सुद्धा सुंदर गोष्टी आहेत हे आपण लक्षच देत नाही. स्वीकारा ना स्वतःला, आपण जसे आहोत तसे. आपण का नाही ते करत? हो, दुसऱ्यांचं आयुष्य छान आहे, आपलंही आहे असं आपण म्हटलं पाहिजे स्वतःला. प्रत्येक जण वेगळा आहे आणि आपणही स्पेशल आहोत, आपण युनिक आहोत हे आपण एक्सेप्ट केलं पाहिजे. बरं, ही झाली कारणं. मग स्वतःचा आदर करायचा तर कसा करायचा? मी सांगेल, सरळ लिहून काढा. जी काही कारणं आहेत ती सगळी लिहून काढा. एक वही आणि पेन घ्या आणि बिनधास्त लिहा, मुक्तपणे लिहा. सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला खूप छान करता येतात, कदाचित त्या गोष्टी तुम्ही लहानपणी तरुण वयात केल्या असतील पण आत्ता करायला जमत नसेल तर तरीसुद्धा त्या लिहून काढा. त्यामुळे ना आपल्याला आपण किती छान गोष्टी करू शकतो ना याची जाणीव व्हायला लागते आणि स्वतःबद्दलचं कौतुक वाटतं, आदर वाटतं. काही पण असू देत, मग मी घर छान सजवू शकते, मी विणकाम छान करू शकते, मी छान शिवणकाम करू शकते, मी छान स्वयंपाक करते, नाही नाही तर मी छान मुलांना सांभाळू शकते. काही पण असू दे, लिहून काढा त्या गोष्टी आणि इतरांना सांगा. आता सोशल मीडियाचं जग आहे, छान व्हिडिओ बनवा, स्टेटसला ठेवा, लोकांपर्यंत तुम्ही कोणती गोष्ट छान करू शकता ते पोहोचवा, त्यांना पण त्या गोष्टी शिकवा, त्यांचे मेंटर बनण्याचा प्रयत्न करा. जेवढे ज्ञान आपण वाटणार आहोत ना तेवढंच वाढणार आहे आणि त्यातूनच स्वतःबद्दलचा आदर निर्माण होणार आहे. ज्या ज्या वेळेला तुम्हाला वाटेल ना, लो फिलिंग येईल ना की मी काहीच करू शकत नाही, त्या त्या वेळेला स्वतःला ही लिस्ट आवर्जून दाखवा आणि ही लिस्ट इतक्या वेळेस वाचा ना की पाठ होऊन जाऊ देत आणि मग कधीच तुमच्या स्वतःचा स्वतःबद्दल आदर कमी होणार नाही.
जसं आपण अफर्मेशन्स बोलतो ना, त्या प्रकारे बोलत राहा. छान छान बोलत जा, स्वतःशी छान संवाद करा. सतत सकारात्मक विचारच मनामध्ये स्वतःविषयी राहतील, त्या गोष्टी आपल्यासोबत अजून घडतील त्यासाठी प्रयत्न करा. बऱ्याचदा आपल्याला लोक तू तापटच आहे, तू भांडखोरच आहे, तू अशीच आहे, तू तशीच आहे असं म्हणतात. पण मग लगेचच आपण तसे होतो का? तर नाही. अशा वेळेस एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की ते तसं म्हणाले म्हणून आपण तसं होत नाही. कदाचित आपण त्या सिच्युएशनमध्ये तसे वागले असू, स्वतःला डिफेंड केलेलं असू, आपल्याला तसं वागणं भाग पडलं असेल. बऱ्याचदा आपल्याला आपला जो मूळ स्वभाव आहे तो सोडून वागावं लागतं, स्वतःला बदलावं लागतं, आपल्याला ती ॲक्शन घ्यावीच लागते. याचा अर्थ असा नाही होत की आपण तसे आहोत. ज्या ज्या वेळेला जी जी सिच्युएशन येत असते त्या त्या वेळेला आपल्यालाही त्या त्याप्रमाणे वागावे लागते. म्हणून आपण जर एखाद्या सिच्युएशनमध्ये रागवले असू आणि कोणीतरी आपल्याला सतत रागीटच आहे असं म्हणत असेल तर लगेचच स्वतःला रागीट म्हणून घ्यायचं नाही. कदाचित आपण तसे त्या सिच्युएशननुसार वागले असू, पण समोरची व्यक्ती ते बघून किंवा तिच्या बुद्धिमत्तेवरून त्याचा अर्थ काढून वारंवार ते म्हणतही असेल. तो तिचा क्रिटिक साईड पण असेल स्वभावाची, पण आपण तसे होत नाही. तिचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, ठीक आहे, पण जर एखादी स्वच्छ विचारांची व्यक्ती जी खरंच काहीतरी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतीये आणि त्यातून आपलं काहीतरी छान होऊ शकतं, अशा टीका स्वीकारा. पण उगाचच सगळ्यांच्या बोलण्याकडे लक्ष नाही द्यायचं आणि नकारात्मक विचारांमध्ये स्वतःला नाही अडकवायचं. सतत ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचा जे आपल्याला आवडतं, जे काही पण असू देत, म्हणजे साधं गॅलरीमध्ये बसून चहा घेणं, निसर्गामध्ये फेरफटका मारणं, आवडीचं गाणं ऐकणं, काही पण असू दे. या सगळ्या छोट्या छोट्या आवडीच्या गोष्टी केल्या ना तर हे निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये राहत नाही. आणि तुमच्या आवडीच्या गोष्टी जेव्हा तुम्ही करणार ना तेव्हासुद्धा टीका केली जाणारच. म्हणून स्वतःला जपा. जसं मी सांगितलं ना, जे तुम्हाला येतं ते जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करा. काही लागत नाही हे सगळं करण्यासाठी, एक सुरुवात करण्यासाठी ना काही लागत नाही. पैसेच हवे, तेच हवं, जे आहे त्यातून स्टार्ट करा आणि बघा कसं हळूहळू तुम्हाला हलकं वाटेल आणि त्याच गोष्टी तुम्हाला पुढे घेऊन जातील.
कारण टीका तर या होतच राहणार आहे. त्यामुळे स्वतःभोवती असं पॉझिटिव्हिटीचं वर्तुळ तयार करा की ते तुमच्यापर्यंत आलंच नाही पाहिजे. असं छान फिल्टर लावायचं त्या वर्तुळाला की निगेटिव्ह पॉईंट्स जे आहेत, निगेटिव्ह टीका, त्या त्या फिल्टरमधून आत आल्याच नाही पाहिजे तुमच्यापर्यंत. फक्त पॉझिटिव्ह विचार, चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. इतकं छान तुम्ही ते वर्तुळ तयार केलं पाहिजे आणि त्याच गोष्टी तुम्हाला तुमचा आदर वाढवण्यासाठी खूप छान मदत करणार आहे. सो स्वतःला गोंजारा, प्रेम करा, स्वतःवर थोडी दया करा, कारण जगातल्या प्रत्येक व्यक्तीसोबत आपण प्रेमाने वागतो आणि स्वतःसोबत फार कठोर वागतो ना. म्हणूनच स्वतःसाठी छान छान गोष्टी करा, छान पुस्तकं विकत घ्या, छान नवीन कपडे घाला, एखाद्या दिवशी कामाला सुट्टी घ्या, छान पार्लरमध्ये जा. कितीतरी गोष्टी आहेत करण्यासारख्या आपण ज्या स्वतःसाठी आवर्जून केल्या पाहिजेत. छानपैकी घराची स्वच्छता करा, छानपैकी स्वतःची स्वच्छता करा, मनाची स्वच्छता करा आणि बघा किती छान आणि प्रसन्न वाटतं ते. जे जे छान आहे ना ते सगळं करा आणि असेच भरभरून स्वतःवरती खूप खूप प्रेम करा.